कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. महाडमध्ये ऑपरेशन सिंदूरचा शिवसेना भाजपतर्फे जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी, पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत जल्लोष साजरा. तळा तालुक्यात बस आणि डंपरचा भीषण अपघात. एसटी बस आणि डंपरच्या धडकेत चार जणांचा मृत्यू. सात वर्षांच्या चिमुरडेनेही अपघातात गमावला जीव. चिपळूणमधील वाशिष्ठी आणि शिवनदीमध्ये गाळ उपशाचे काम सुरू, परंतु गाळ काढण्याचे काम नियोजन शून्य असल्याचा आरोप. जलसंपदा विभागाच्या कामावरती शिवसेना आक्रमक. आणि अलिबागमधील किहीम येथे अवकाळी वादळी पाऊस, सोसाट्याच्या वाऱ्याने घरावरील पत्रे उडाले. सरपंच पिंट्या गायकवाड यांनी पाहणी करून कुटुंबाला दिला दिलासा. आता पाहूया सविस्तर वृत्त. काश्मीरमधील पेहलगाममध्ये हिंदू बांधवांवरती झालेल्या हल्ल्यामध्ये जे बांधव मृत्युमुखी पडले त्याचा बदला आणि अतिरेकी पाकिस्तान यांना आपल्या भारत सरकार व भारतीय जवान यांनी जो करारा प्रत्युत्तर देऊन नेस्तनाबूत केल्याने सायंकाळच्या सुमारास श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक महाड येथे नामदार भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत भाजप शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी यांनी एकमेकांना पेढे भरवून फटाके फोडून आनंद व्यक्त केलाय. त्यावेळी मंत्री भरत गोगावले यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक कार्यकर्ते उपस्थित होते. आता एक खळबळजनक घटना समोर येते. तळा तालुक्यातील तळा नगरपंचायत हद्दीतील तारणे येथील एका धोकादायक वळणावरती भीषण अपघात झाला आहे. रहाटाड येथून तळा येथे येणारी एस टी बस आणि आगरदंडा दिशेने जाणाऱ्या डंपरमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली आहे. या अपघातात तृप्ती विजय खुटीकर, लक्ष्मण ढेबे, अनन्या रुपेश गव्हाणे, विठ्ठल कजबजे या चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून मृतांमध्ये एका सात वर्षांच्या बालिकेचाही समावेश आहे. या अपघातात जवळपास वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने तळा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. प्रथमदर्शनी पाहता अपघातास डंपर चालकाचा हलगर्जीपणा कारणीभूत ठरत असून तो चालवत असलेला डंपर देखील निकृष्ट स्थितीत असल्याचे स्थानिकांनी सांगितले आहे. विशेष म्हणजे डंपर चालवणारा चालक वीस वर्षांखालचा असल्याचेही काही नागरिकांनी निदर्शनास आणून दिले आहे. एस टी चालकाने प्रसंगावधान राखल्यामुळे अपघाताची तीव्रता काही प्रमाणात कमी झाली असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. मात्र तारणे येथील या वळणावर यापूर्वीही अनेक अपघात झाले असून प्रशासनाने या ठिकाणी तातडीने सुरक्षेच्या उपाययोजना करणे आवश्यक आहे अशी मागणी आता जोर धरून लागली आहे.
सध्या चिपळूणमधील वाशिष्ठी आणि शिवनदीमध्ये गाळ उपसा सुरू आहे. यापैकी शिवनदीमध्ये सुरू असलेल्या जलसंपदा विभागाअंतर्गत यांत्रिकी विभागाचे पोकलेन नुसते रेगोटे मारत असल्याचे दिसून येत आहे. गाळ काढण्याचे काम नियोजन शून्य असल्याचा आरोप चिपळूण शिवसैनिकांनी केलेला आहे. याच बाबतीत जाब विचारण्यासाठी विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळा कदम यांच्या नेतृत्वाखाली युवा शहर प्रमुख पार्थ जागोष्ठे, उपशहर प्रमुख संतोष पवार, भैया कदम यांच्यासह अनेक शिवसैनिक धडकले. शिवनदी पात्रामध्ये गाळ काढणाऱ्या पोकलेनद्वारे नियोजन शून्य पद्धतीने काम सुरू आहे असा आरोप त्यांनी केलाय. दरम्यान शिवनदी पात्रातून गाळ उपसा करण्यासाठी डंपर लावण्याची जागा नसल्याने हा गाळ पुढे सरकवत न्यावा लागतो असे उत्तर जलसंपदा विभागामार्फत देण्यात आले. पावसाळा जवळ आला असून शिवनदीमधून जास्तीत जास्त गाळ काढण्यात यावा, अन्यथा आम्ही तुम्हाला सोडणार नाही असा सज्जड दम शिवसैनिकांनी यावेळी दिलाय. यावेळी संदेश किंजळकर, प्रशांत मुळे असे अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
नाही, जलसंपदाच्या विभागात कार्यालयात धडक द्यायचं कारणच एक होतं की शिवनदीचा जो गाळ काढला काढायचा विषय चालला आहे त्याचा आमच्या इथल्या कार्यकर्त्यांनी फोटो काढला, तो गाळ नुसता काढतायत आणि तिथंच टाकतायत. असं गेली आठ दिवस चाललंय. काय आम्हाला सांगत होते डंपर येणार, डंपर येणार, अजिबात तिथं कुठला डंपर आला नाही. आणि गाळ काढण्याचा फसवेगिरीचं काम आज कैक वर्ष म्हणजे दोन वर्ष हे झाली. ह्या जलसंपदा विभाग, हे कुठला विभाग आहे? जलसंपदा विभागच हे काम करत आहे. उद्धवसाहेब ठाकरेंनी या गोष्टीला दहा कोटी रुपये दिले, eknath shinde साहेबांनी पैसे दिले, उदय सामंत पालकमंत्री आहेत ते पैसे देत आहेत, इथले खासदार, आमदार, माजी आमदार, खासदार भास्करराव, सर्व सर्व मीडिया असेल, इथली कमिटी आहे, हे सगळे प्रयत्न करतात जेणेकरून चिपळूणकरांच्या नाकातोंडात जे पाणी जातं आहे ते जाऊ नये म्हणून प्रयत्न करतात. आणि हे जलसंपदा विभाग फक्त पैसे खाण्यासाठी हा सगळा प्रकार करतोय. अतिशय मोठा भ्रष्टाचार यांनी याच्यात केलेला आहे. आम्ही आपलं म्हणत होतो असू दे, आमचा गाळ काढला जातोय असं, पण आज डायरेक्ट दिसतंय ती तिथं फोकल्यान त्यांनी लावला आणि तिथंच तो टाकतायत. आणि त्यांनी आज मान्य केलं, हो आम्ही ते आम्ही तसं करतोय, आम्ही नंतर तो एकत्र करून नेणार आहे. इतका घाणेरडी आणि भ्रष्टाचारी आहे. आम्ही याची पूर्ण तक्रार आज वरिष्ठांजवळ करणार आहे.
तळा तालुक्यातील मौजे बेलघरमध्ये माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती गीता जाधव यांच्या हस्ते गार्डन आणि सेल्फी पॉइंटचे उद्घाटन करण्यात आले. बेलघर येथील विठ्ठल रुक्माई वर्धापन दिन व पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या गार्डन व I love Belghar या सेल्फी पॉइंटचे उद्घाटन माजी समाज कल्याण सभापती गीता जाधव यांच्या हस्ते संपन्न झाले.
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करण्यात आलेल्या दोन्ही कामांमुळे गावाच्या सौंदर्यात भर पडली असून या कामांमुळे गावातील नागरिकांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारे समाधान उमटले असल्याचे दिसून येत आहे. या प्रसंगी अनेक मान्यवर, बेलघर ग्रामस्थ, मुंबईकर व महिला मंडळ तसेच पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अलिबाग तालुक्यातील किहीम येथे बुधवार दिनांक सात मे रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास आलेल्या अवकाळी पाऊस व सोसाट्याच्या वाऱ्याने घरावरील शेडचे पत्रे उडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याची माहिती किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली व सर्वतोपरी सहकार्य करण्याचा दिलासा दिला. किहीम येथील काशीनाथ सदाशिव सुर्वे यांच्या घरावरील लोखंडी अँगल व त्यावर सिमेंट पत्रे अशी बांधलेली शेड होती. बुधवार दिनांक सात मे रोजी दुपारी चारच्या सुमारास अचानक आलेल्या अवकाळी पाऊस व सोसाट्याच्या वाऱ्याने या शेडवरील लोखंडी अँगल व पत्रे उडून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली. सुदैवाने यामध्ये कोणालाही दुखापत झाली नाही. सरपंचांनी आपल्या ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह घटनास्थळी धाव घेत पाहणी करून सुर्वे कुटुंबाला मोठा दिलासा दिला व सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. तसेच सरपंच पिंट्या गायकवाड यांनी ग्रामपंचायत हद्दीतील अजून कोणाचे नुकसान झाले असल्यास किहीम ग्रामपंचायतीकडे संपर्क साधावा अशी विनंती केली आहे. या अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात जनजीवन विस्कळीत झाले आहे. तसेच पावसामुळे परिसरातील विद्युत पुरवठा देखील खंडित झाल्याने या ठिकाणी असणाऱ्या हॉटेल, लॉजिंग व्यावसायिकांचे नुकसान झाले आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात अनेक ठिकाणी अचानक रिमझिम पावसाला सुरुवात झाल्याने विजेचा गडगडाट करत पावसाचे आगमन झाल्याने महाडकरांची धावपळ उडाली आहे. वारा सुटल्याने लाईटीचा लपंडाव सुरू होता. अचानक झालेल्या रिमझिम पावसाचा लहान मुलांनी आनंद घेऊन सर्वजण चिंब भिजले. तर सकाळपासून उकाड्याने हैराण झालेल्या महाडकरांना या पावसाने काहीसा दिलासा दिला. लांजाला अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपून काढले. जवळपास वीस मिनिटं धोधो पाऊस कोसळला. लांजामध्ये सोसाट्याच्या वारासहित दमदार पाऊस बरसला. अरबी समुद्रात चक्रीय परिस्थिती निर्माण झाल्यामुळे अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता. अवकाळी पावसामुळे मात्र आंबा उत्पादनावरती मोठा परिणाम झाला आहे. दिवसभरात जिल्ह्यात अनेक ठिकाणी देखील तुरळक पाऊस कोसळला. पुढील दोन दिवस जिल्ह्यात अवकाळी पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवला आहे. ऐन मे महिन्यात लांजा शहरात धोधो पाऊस कोसळल्याचे चित्र दिसून आले आहे. आज गुरुवारी सकाळी पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास अचानक आलेल्या पावसाने रत्नागिरीकरांची तारांबळ उडाली. विशेषतः दुचाकी वाहनधारकांना वाहन थांबवून आसरा घ्यावा लागला. आकाशात काळे ढग असून गेले दोन दिवस मुंबईत पावसाची हजेरी असता आता रत्नागिरी व sindhudurg जिल्ह्यात देखील अवकाळी पाऊस पडला आहे.
या रिमझिम पावसाने आंबा उत्पादक शेतकरी धास्तावला आहे. मंगळवार आणि बुधवार रात्री पाऊस पडला आणि गुरुवारी सकाळी पावसाने हजेरी लावल्याने वातावरणात काही प्रमाणात गारवा आला आहे. लागवड झालेल्या झाडांना दिलासा मिळाला आहे. बांधकाम खात्याच्या विविध कामांची पूर्तता देखील अद्याप झालेली नाहीये. गेली अनेक वर्ष रखडलेल्या रत्नागिरी मध्यवर्ती म्हणजेच ग्रामीण व शहरी बसस्थानकाचे काम पूर्णत्वास गेले असून भव्य दिव्य स्वरूपात साकारलेल्या या वास्तूचा लोकार्पण सोहळा अकरा मे रोजी सायंकाळी पाच वाजता परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक, उद्योजक व मराठी भाषा मंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असल्याची माहिती विभाग नियंत्रक प्रणेश बोरसे यांनी दिली आहे.
मी विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे, राज्य परिवहन महामंडळ रत्नागिरी विभाग, या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपणा सर्वांचे स्वागत करतो. आणि रत्नागिरी शहरासाठी एक अस्मितेची बाब आणि नव्याने दाखल होणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या मध्यवर्ती बस स्थानकाचा जो उद्घाटन सोहळा दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता राज्याचे परिवहन मंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब तथा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांच्या शुभ हस्ते, तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सामंत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच या रायगड जिल्ह्यातून मंत्रिपद भूषवलेले भरतशेठ गोगावले खारभूमी मंत्री, तसेच आपल्या जिल्ह्यातील खेड दापोली मतदारसंघाचे आमदार तथा राज्यमंत्री योगेशदादा कदम, तसेच जिल्ह्यातील राजापूर मतदारसंघाचे आमदार किरण सामंत साहेब, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे आमदार शेखर निकम सर, तसेच गुहागर मतदारसंघाचे आमदार भास्कर शेठ जाधव साहेब यांच्या आपले जिल्ह्याचे खासदार नारायणराव राणे साहेब, तसेच मंडणगड रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन समारंभ एकदम म्हणजे आनंदाची बाब आणि एक अतिशय आगळावेगळा समारंभ आपल्या जिल्ह्यासाठी एक विशेष भूषण असलेलं स्टँड याचा समारंभ दिनांक अकरा मे रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. तर या बस स्थानकाची पार्श्वभूमी सांगताना सदर स्टँडची जुनी इमारत सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या इमारतीची बांधकाम झालेले होते आणि ते आपल्या रत्नागिरीच्या सेवेमध्ये दाखल झालेले होते. त्यावेळची पार्श्वभूमी बघितली तर बस स्थानकाचं एकूण क्षेत्रफळ अठराशे पंचावन्न चौरस मीटर होतं. त्यावेळेस शहरीला पाच प्लॅटफॉर्म होते, ग्रामीणला तेरा प्लॅटफॉर्म होते. सद्यस्थितीत बस स्थानकाचं दोन हजार सोळापासून वर्क ऑर्डर निघाल्या, बऱ्यापैकी काम झालं. परत कोरोनाची महामारी आली, लॉकडाऊन झालं, मध्यंतरी अनेक परिस्थितीतनं काम हे पुढे टप्प्याटप्प्याने सुरू होतं, परंतु कामाला खऱ्या अर्थाने जो वेग मिळाला तो महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळ यांच्या विशेष निधीमधून ज्यावेळेस दोन हजार चोवीसला कामाला सुरुवात झाली आणि आज आपण जे बसस्थानक बघतोय की नावारूपाला आलेलं आहे, एक महाराष्ट्रातील आगळंवेगळं अत्याधुनिक आणि मॉडेल बसस्थानक म्हणून आपल्या बसस्थानकाची या ठिकाणी त्या ठिकाणी या बसस्थानकाला नावलौकिक मिळणार आहे. आणि एक महाराष्ट्रभर बसस्थानक कसं असावं, कुठल्या सुविधा देण्यात याव्यात, चालक वाहकांसाठी असतील, प्रवाशांसाठी असतील, आणि विद्यमान स्थितीमध्ये कुठले बदल अनुभवले पाहिजेत, कुठल्या सोयीसुविधांयुक्त स्थानक देताना याचा सर्वांगीण विचार या बसस्थानकाच्या वर्क ऑर्डरमध्ये होता आणि ते देखील आता आपल्याला पूर्णत्वास आलेलं दिसतंय. या बसस्थानकाचं वैशिष्ट्य म्हणजे हिरकणी कक्ष जो असतो महिलांसाठी तो देखील वातानुकूलित कक्ष या ठिकाणी शहरी व ग्रामीण या सेवेसाठी देण्यात आलेला आहे. तसेच आमचे जे चालक वाहक मार्गावर आपली ड्युटी संपून आल्यावर जो मधला काळ असतो त्यांना त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीने विश्रांती अनुभवता यावी म्हणून वातानुकूलित त्या ठिकाणी विश्रांतीगृह माननीय नामदार साहेबांच्या संकल्पनेतून तो उभारण्यात आलेला आहे. आणि तो अद्ययावत कक्ष न तयार झाल्यानंतर ज्यावेळेस आमच्या कर्मचाऱ्यांनी बघितला तर त्यांना एक मनस्वी आनंद झाला की आपल्याला एवढ्या चांगल्या सुविधा महामंडळ देऊ शकतंय. आणि हे सर्व साकार करताना उद्योग खात्याचा जो विशेष निधी मिळाला त्या निधीच्या माध्यमातून हे सर्व साकार होत आहे. म्हणून अतिशय अल्प कालावधीत गेल्या दोन हजार चोवीसला स्टँड सुरू झालं आणि पूर्णत्वास येऊन आपल्यासाठी एक मॉडेल बस स्टँड म्हणून जे आज साकारलेलं आहे ते आपण सर्वजण या निमित्ताने टेक निर्माण जी संस्था होती इन्फ्रास्ट्रक्चर यांच्या माध्यमातून ते आज पूर्णत्वास आलेलं आहे. या ठिकाणी प्रवासी जे प्लॅटफॉर्म आहेत त्या प्लॅटफॉर्मची संख्या म्हणजे एरिया त्या ठिकाणी आपल्याला जा जागेच्या याच्यामुळे मोठा एरिया मिळाला. अत्याधुनिक त्या ठिकाणी लाईट्स आहेत, फॅन आहेत, परत ए सी त्या ठिकाणी आपण हे दिलेलं आहे. हिरकणी कक्ष असतील, रेस्टरूम असतील, परत त्या ठिकाणी दोन कॅन्टीनची सुविधा म्हणजे भव्य कॅन्टीन आपल्याला या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी अनुभवायस मिळणार आहेत. लोकांना त्या ठिकाणी माफक दरामध्ये आपल्या अल्पोपहाराची सोय, भोजनाची सोय त्या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी नाचजलचे आमचे स्टॉल असणार आहेत महामंडळाकडून. त्या ठिकाणी आज बघितलं तर चोवीस गाळ्यांची त्या ठिकाणी संख्या निर्माण झालेली आहे. म्हणजे एक रोजगाराची संधी या बस स्थानकाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील तरुणांना मध्यवर्ती ठिकाणी अतिशय म्हणजे माफक याच्यामध्ये रेंटमध्ये ते उपलब्ध होणार आहे. त्या ठिकाणी परत जो प्रशस्त त्या ठिकाणी जो परिसर आपल्याला मिळणार आहे त्या ठिकाणी प्रवाशांसाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्लॅटफॉर्म वेगवेगळे करण्यात आलेले आहेत, पाण्याची सोय आहे अत्याधुनिक त्या ठिकाणी. आता टॉयलेट आहे, इंडियन पण आहेत आणि वेस्टर्न साईडचे पण आहेत, म्हणजे दोन प्रकारचे टॉयलेट आहेत. महिलांसाठी सुलभ विश्रा हे असताना, सुलभ शौचालय असताना त्या ठिकाणी ड्रेसिंगची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी माननीय नामदार महोदयांच्या संकल्पनेतून करण्यात आलेली आहे. एक महिलांचे देखील त्या ठिकाणी सोयीसुविधांकरता विशेष काळजी या बसस्टँडवर साकारताना घेण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने वेटिंग हॉल आहेत, तक्रार निवारण कक्ष आहे, आरक्षण कक्ष त्या ठिकाणी आहे, अनाऊन्समेंट सिस्टीम आहे. त्याच पद्धतीने एल ई डी प्रकारचं डिजिटल साईनबोर्ड आम्ही त्या ठिकाणी लावतो आहे की प्लॅटफॉर्मला गाडी लागल्यानंतर गाडी कुठल्या मार्गावर त्या ठिकाणी ती मार्गस्थ होणार आहे, किती वेळाने गाडी येणार आहे. म्हणजे व्ही टी एस प्रणाली जी आहे ती आणि पी आय एस प्रणाली याचं देखील अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या ठिकाणी एक स्टँड एक डिजिटल पद्धतीने कशा पद्धतीने कार्यरत राहील याच्यासाठी या पार्श्वभूमी आपल्यासमोर मी मांडत आहोत.
च्या माध्यमातून गणपतीपुळे असेल, पावस असेल, जाकादेवी असेल, खंडाळा असेल, मालगुंड असेल, या ठिकाणचे कंट्रोल पॉईंट देखील आमचे नूतनीकरण झाले, अद्ययावत करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी सुद्धा एक चांगल्या प्रकारची सुविधा आम्हाला महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून उपलब्ध झाली आणि एक पुनरुज्जीवन मिळालं, एस टीला एक नवसंजीवनी मिळाली की जेणेकरून प्रवाशांना चांगल्या सुविधा पण मिळतील. आम्हाला देखील राज्य परिवहन महामंडळातून काम करत असताना एक चांगलं बसस्टँड असणारे, प्रवासी ज्यावेळेस शहरी बसस्थानकाच्या बाहेर एक झाडाचा आसरा घेऊन छोट्याशा पिकअप शेडमध्ये उन्हात अनात उभे राहायचे, म्हणजे एक मनाला पिळवटून टाकणारी त्यावेळेस ती बाब असायची. परंतु त्याच्यावरचा एक कायमस्वरूपी मार्ग म्हणजे आपल्या जिल्ह्यासाठी एक मध्यवर्ती स्टँड अद्ययावत स्वरूपाचं आज जे तयार झालं, त्याच्यामुळे प्रवाशांचा एक निश्चितच कायमस्वरूपी त्रास आता कमी होणार आहे, हे आपल्याला सांगायला आनंद वाटतो.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.